नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सात जानेवारी, वार रविवार आणि उद्या आलेली आहेत या दोन हजार चोवीस नवीन वर्षातील सफला एकादशी. या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण वर्षातील पहिली एकादशी आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही एकादशी येते, यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या एकादशीचं व्रत केलं तर आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. इच्छापूर्तीसाठी ही एकादशी खूप महत्त्वाची मानली जाते. यामुळे या दिवशी आपल्याला शक्य झालं तर आवर्जून व्रत करा आणि काही उपाय सुद्धा केले तर त्याचं फळ निश्चित आपल्याला प्राप्त होतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावला तर आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील आणि आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि धन प्राप्त होईल. आपल्याला कधीही कशाची कमतरता पडणार नाही. असा हा एक उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सफला एकादशी म्हणजे प्रत्येक कामात सफलता मिळावी, इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी ही एकादशी खूप महत्त्वाची मानली जाते. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल प्रयत्न करूनही, तर तुम्ही हा एक उपाय नक्की करून पहा. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुम्ही एखादं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे, मग ते काम तुमचं कोर्टासंबंधित असेल किंवा घरामध्ये काही इतर काम असेल किंवा तुमच्या इतर पर्सनल एखादी गोष्ट असेल ती तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल परंतु ते सुद्धा काम तुमचं पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा एक उपाय नक्की करून पहा. आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. जर कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा टिकत नसेल, त्याचबरोबर लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, आर्थिक समस्या वारंवार येत असेल तर हा उपाय अतिशय प्रभावी आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला दोन कणकेचे दिवे बनवायचे आहेत. कणकेचा हा दिवा सर्व दिव्यांमध्ये अतिशय श्रेष्ठ मानला जातो आणि जेव्हा आपण एखादा उपाय करण्यासाठी कणकेचा दिवा लावतो तेव्हा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. दोन कणकेचे दिवे आपल्याला बनवायचे आहेत. कणिक मळताना थोडीशी हळद टाका आणि यानंतर हे दोन दिवे तुम्हाला बनवायचे आहे.
हे दिवे बनवल्यानंतर तुम्हाला बघा, एका दिव्यामध्ये तुम्हाला चार वाती लावायच्या आहेत, म्हणजेच एक दिवा तुम्हाला चौमुखी बनवायचा आहे आणि एक दिवा तुम्हाला एका वातीचा बनवायचा आहे. दोन्हीही दिव्यांमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते घालायचं आहे. तूप नसेल तर तिळाचं तेल तुम्ही घातलं तरीही चालेल किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे तेल वापरता ते तुम्हाला घालायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला घालायची आहे आणि असे हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, जो एका वातीचा दिवा आहे हा दिवा घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर ना चिमूटभर जे काळे तीळ असतात ते काळे तीळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला त्या दिव्यावरून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं तुम्हाला घड्याळाच्या काट्यानुसार तुम्हाला अकरा वेळा त्या दिव्यावरून फिरून घ्यायचे आहे. यानंतर ते तुमची मूठ बंद करायची, मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आणि यानंतर तुम्हाला हे काळे तीळ जे आहे तर ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. यानंतर जो चौमुखी दिवा आहे तर हा आपल्याला घ्यायचा आहे. हा दिवा घेऊन आपल्याला केळीच्या झाडापाशी जायचं आहे. केळीच्या झाडामध्ये भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो, माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो असं म्हटलं जातं. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं आहेत की त्यांना देवाचं रूप मानलं जातं, देवाचं प्रतीक मानलं जातं. त्या झाडांमध्ये देवतांचा वास असतो, जसे की बेलाचं झाड, वडाचं झाड, पिंपळाचं झाड, शमीचं झाड, तुळशीचं झाड आणि केळीचं झाडसुद्धा. एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. जर आपल्यावरती एखादं कर्ज असेल आणि ते कर्ज लवकर आपल्याकडनं फिटत नसेल, कर्जातून मुक्ती आपली होत नसेल तर तुम्ही प्रत्येक एकादशीला केळीच्या झाडाखाली तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावायला सुरुवात करा. तुमचं लवकरात लवकर कर्जातून तुमची मुक्तता होईल. यासाठी आपल्याला हा चौमुखी दिवा जो आहे तर तो घ्यायचा आहे. केळीच्या झाडाखाली जायचं आहे. तिथं गेल्यानंतर न सांगितल्याप्रमाणे सेम चिमूटभर तीळ आपल्याला उजव्या हातात घ्यायचे, दिव्यावरून तुम्हाला अकरा वेळा फिरवायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा. अकरा वेळा घड्याळाच्या काठानुसार त्या दिव्यावरून फिरवायचे आणि यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. दोन्ही हात जोडायचे, मनोभावाने प्रार्थना करायची आणि तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता पहा, सगळ्यांच्याच घरी केळीचं झाड असेल असं नाही, कारण केळीचं झाड असं आहे की ते आपण आपल्या घराशेजारी कधीही लावत नाही, घरापासून अंतरावरती असतं, यामुळे सर्वांच्याच घरी असेल असं नाही. मग हा दिवा घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे आणि तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे, कारण पिंपळाच्या झाडांमध्ये सुद्धा भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो आणि ते त्यांच्या खोडामध्ये वास करतात. यामुळे हा दिवा आपल्याला त्या झाडाखाली लावला तरी सुद्धा चालेल. दोन्हीपैकी तुम्हाला जिथं शक्य होईल तिथे हा दिवा लावायचा आहे आणि आपली मनोकामना ही आपल्याला व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्या सकाळी बघा, तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर त्याला निश्चित तुम्ही एक कलशामध्ये पाणी घ्या, तांब्याच्या कलशामध्ये, त्यामुळे ते थोडंसं दूध टाका आणि ते तुम्हाला त्या केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे.
पिंपळाचं झाड असेल तर तिथे तुम्ही एक तांब्याचा कलश भरून घ्या, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका आणि ते काळे मिक्स केलेलं जे पाणी आहे तर ते तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. असं केल्याने सुद्धा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. अतिशय प्रभावी उपाय आहे हा. दुसऱ्या दिवशी बघा, हे कणकेचे दिवे असणार आहे तर तुम्हाला ते झाडाखालून उचलून आणण्याची गरज नाही, कारण झाडाखाली अनेक मुंग्या असतात, बारीक बारीक कीटक असतात, ते येऊन ते दिवे खाऊन जातात. म्हणून ते दिवे तुम्हाला उचलून आणायची गरज नाही, तिथेच ठेवायची आहे. आणि असा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी नक्की करायचा आहे. करून पहा. या एकादशीला जेवढे तुम्ही इच्छापूर्तीसाठी उपाय करशाल तेवढ्या तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं म्हणतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.